शहर विकासाच्या प्रश्नाबरोबरच प्रभागातील प्रलंबित कामं मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केला असून मोठा निधी प्राप्त झालाय. आता टप्प्याटप्प्यानं विकासाची कामं मार्गी लागत आहे. तेलीखुंट परिसर हा मुख्य बाजारपेठेचा भाग असून या भागातील रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून प्रलंबित होते. माजी उपमहापौर मालनताई ढोणे यांच्या प्रयत्नातून तेलीखुंट परिसरातील रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ भारतीय जनता पार्टीचे माजी शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र भैया गंधे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नगरसेविका मालनताई ढोणे, नगरसेवक प्रदीप भैया परदेशी, माजी नगरसेवक धनंजय जाधव, दिलीप दारुणकर, भाऊसाहेब गुगळे, अजय ढोणे, संजय ढोणे, अनिल रामदासी, शेख नझीर अब्दुल गफूर, समीर शेख, निहार निखिल नहार, दीपक नारंग, अनिल मोरे, नामदेवराव गोंधळे, शेख मझर अब्दुल गफूर, समीर शेख, गणेश म्हस्के, प्रवीण ढोणे, विशाल चिंचोणे, जुबेर शेख, राजकुमार किंगर, शहादाब कुरेशी, दीपक भिमान पल्ली, ऋषिकेश ढोणे, चरण गीते, दिलीप लुंकड, अनिल रामदासी, तुषार रामदासी, अभिजित येनगंदुल, अनिकेत मदने, धीरज गोडळकर, आकाश शिंदे, राकेश निकम, भरत राठोड, शेख मुश्ताक, संजय ढोणे, ऋषिकेश ढोणे, अभिजित ढोणे, शशांक ढोणे आदी यावेळी उपस्थित होते.
आज आपण या रस्त्याचे जे उद्घाटन करत आहोत, ह्या रस्त्याचे काम उपमहापौर जेव्हा होते मी त्या काळातच मंजूर झालेलं होतं, परंतु ते काम करता करता आता शेवट का होईना ह्या रस्त्याला आपल्याला काम करायची संधी मिळाली आणि नागरिकांना त्यात नागरिकांच्या सौंदर्यात भर पडली. कारण हा मुख्य रस्ता आहे. कापड बाजार, इकडं खाली सावेडी, इकडं चितळे रोड आणि इकडं मंगलगेट, हा मुख्य रस्ता आहे. त्यामुळे येणारा जाणाऱ्यांना ह्या रस्त्याने फार त्रास होत होता. पावसाळ्यामध्ये पण ह्या रस्त्याचे खूप हाल होतात. त्यामुळे हा रस्ता करणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही उशिरा का होईना पण ह्या रस्त्याचं काम केलं, नागरिकांची सोय करून दिली. आणि हा खासदार असो, आमदार असो, महापौर असो किंवा आम्ही उपमहापौर नगरसेवक असो, ह्या जे कामं करतो आहोत ते जनतेसाठीच करतो आहोत. जनता साथ देती, जनतेचे बी आम्ही आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद. आणि यापुढील काळात जनतेने अशीच साथ द्यावी अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 9च्या कर्तव्यदक्ष नगरसेविका ढोणेताई तसेच आमचे मित्र नगरसेवक भैया परदेशी, या भागातील नगरसेवक धनंजयराव जाधव यांनी 5 वर्षामध्ये हा अडचणीचा गावातला भाग असून देखील मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेमध्ये निधी मंजूर केला, सर्व प्रकारचे दर्जेदार कामं केले. मी या भागातील जनतेला अशी विनंती करतो की येणाऱ्या कार्यकाळात देखील या सर्वांवर विश्वास ठेवून आपण यांना पुनश्च या वॉर्डाची सेवा करण्याची संधी द्यावी. त्या निमित्ताने या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासाचे कामं होतील. मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील शहराकरता मोठा निधी आणला. त्या निधीचा देखील ढोणे परदेशी जाधव यांच्या माध्यमातून वॉर्ड विकास मोठ्या प्रमाणावर होत आहे. येणाऱ्या भावी काळासाठी त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
NTV news Marathi, Ahmednagar.